नमस्कार सर्वांना, rashika'smix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते कांद्याच्या पातीची भाजी, ती पण तुरीची डाळ टाकून बनवणार आहे मी आज. तर इथे मी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे. व्हाईट कांदा आहे तो मी साईडला तो वेगळा कापून घेतलेला आहे, त्याची मी फोडणी देणार आहे. आणि इथे फक्त हिरवी पात घेतली आहे मी कापलेली वेगळी. आणि त्यानंतर हे बघा, हा सफेद कांदा पातीचाच आहे, तोच घेतला आहे मी, वेगळा काही कांदा घेतलेला नाही आहे. याच पातीच्या कांद्याची फोडणी मी देणार आहे आता. याने छान टेस्ट येते, किंवा जर कांद्याच्या पातीला कधी कधी बारीक असतात त्यामुळे आपण घरचा घेतला तरी चालेल. त्यानंतर लसूण आणि इथे मी घेतली तुरीची डाळ. तुरीची डाळ एक तास आधी मी भिजत ठेवली होती आणि त्यानंतर मी ही आता बनवायला घेते भाजी. एक तास पुरीशे पुरेसे असते फक्त भिजण्यासाठी. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. इथे मी टोप गरम करायला ठेवला आहे, त्यात तेल टाकते. तेल टाकून घ्यायचं आपल्याला अंदाजे भाजीनुसार. त्यानंतर तेल गरम झालं त्या ती तेव्हा टाकलं मी जिरं. जिरंसुद्धा छान असं तडतडू द्यायचं आहे. आता मी जिरं छ एकदम हे तडतडतंय तोपर्यंत मी इथे मस्त लसूण असा ठेचून घेते. लसूण ठेचून त्या भाजीमध्ये टाकायचा, तेव्हा छान अशी कांद्याच्या पातीला मस्त अशी टेस्ट येते. इथे मी लसूण टाकला आणि लसूण टाकल्यानंतर मी कांदा टाकला, सॉरी ते स्किप झालं, पण लसूण टाकल्यानंतर लसूण असा छान असा लालसर झाला पाहिजे या पद्धतीने. आणि त्यानंतर कांदा टाकायचा आहे. कांदासुद्धा मी आता चांगला फ्राय करून घेते. दोन तीन मिनटं चांगला रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर कांदा पण चांगला फ्राय झालेला आहे. आता मी टाकते टोमॅटो. टोमॅटोसुद्धा नरम होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. जर कांद्याच्या पातीला बारीक एकदम कांदा असेल तर तुम्ही घरचा साधा कांदा वापरला तरी चालेल. आता ह्या कांद्याच्या पातीला चांगले मोठे मोठे कांदे होते, त्यामुळे मी एक्स्ट्रा घरचा कांदा टाकलेला नाही आहे, का पातीच्या कांद्याचाच वापर करून फोडणी दिली त्याला. टोमॅटोसुद्धा छान असे नरम झालेत. आता मी यात टाकली हळद, अर्धा चमचा हळद टाकायची. त्यानंतर लाल मिर्च पावडर टाकते मी इथे. मालवणी मसाला वगैरे किंवा घरचा कोणता दुसरा मसाला मी टाकलेला नाही आहे, फक्त हळद आणि लाल मिर्च पावडर, फक्त ह्या दोनच गोष्टीचा वापर केलेला आहे मी. आणि अंदाजे टाकते आणि दुसरा मसाला न टाकता फक्त आता मी टाकली धना पावडर.
ह्या दोन तीन गोष्टीमध्येच आपली ही भाजी खूप टेस्टी बनणार. आणि मी अंदाजे कमी प्रमाणातच टाकलेले आहे, कारण भाजी कमी प्रमाणातच आहे आणि ती शिजल्यावर सुद्धा एकदम कमीच होते ती, त्यामुळे अंदाजे मसाले आपल्याला टाकायचे, जास्त तिखट व्हायला नको या पद्धतीने. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर टाकू शकता. त्यानंतर ही कांद्याची पात टाकून घ्यायची आपल्याला सगळी. कांद्याची पात ही मी वाफेवरच शिजवणार आहे, वेगळं एक्स्ट्रा काही पाणी टाकणार नाही आहे. तुरीची डाळसुद्धा भिजवली आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही दोन तीन ताससुद्धा भिजवायला ठेवू शकता ती. माझ्याकडे जितका वेळ होता मी एक तास भिजत ठेवली. त्या एक तासामध्ये सुद्धा पाच सात आठ मिनिटामध्ये सुद्धा ही भाजी छान अशी तुरीच्या डाळीसकट छान शिजून होते. तुरीची डाळ आहे त्यामुळे पाणी एक्स्ट्रा टाकायची गरज लागत नाही. आता हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी ही तुरीची डाळ टाकणार आहे. जर तुम्हाला चण्याच्या डाळीचा वापर करायचा असेल तोही करू शकता, त्याने सुद्धा छान होते भाजी. आता ही डाळ आणि भाजी मी वाफेवर शिजवून घेणार आहे. ही सगळी डाळ मी टाकून घेते. तुरीच्या डाळीने सुद्धा भाजी खूप टेस्टी बनते. मुगाची डाळ सुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा छान होते. तर आता मी सगळी डाळ टाकून घेतलेली आहे. आता ही पुन्हा एकदा मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता ही भाजी शिजल्यानंतर एकदम कमी होते, त्यामुळे मीठ सुद्धा आपल्याला जितकं लागेल तितकं कमीच टाकायचं आहे, की जेणेकरून ही खारट व्हायला नको भाजी, कारण आता ही दिसते त्याच्याहून निम्मी भाजी होणार, त्यामुळे मीठ अंदाजेच टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून झालं की त्यानंतर आता मी टाकणार आहे चवीनुसार मीठ. थोडंसंच टाकलंय मी मीठ बघा, कारण हे शिजल्यानंतर एकदम कमी होणार. आता हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं मीठ टाकल्यानंतर. आणि आत्ताच बघा याला पाणी सुटलेलं आहे, कांद्याच्या पातीला पाणी सुटतं, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी टाकणार नाहीये मी. अशा पद्धतीने सगळे मिक्स करून घेतली भाजी. आणि हे बघा हे पाणी आता मिक्स करता करताच पाणी खूप सुटलेलं आहे, त्यामुळे आता मी यावर झाकण ठेवणार आहे. पाच सात मिनिटं आता आपण यावर झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण ही भाजी शिजली की नाही त्यानंतर बघूया आपण. पाच सात मिनिटं झालेत, आता भाजी शिजली आहे का बघूया आपण. ही बघा मस्त आपली ही भाजी शिजली आहे.
आणि त्यातलं पाणीसुद्धा मस्त सुकलं आहे आणि मस्त असा कलर आलेला आहे. खूप टेस्टी बनते ही भाजी, नक्की ट्राय करा. हिरव्या मिरचीसुद्धा सुंदर लागते आणि लाल मसाल्यातसुद्धा मस्त लागते. आता मी डाळ शिजली आहे की नाही ते बघते. हे बघा, डाळसुद्धा मस्त शिजली आहे वाफेवरच. त्यामुळे पहिली एक दोन तास चांगली भिजत ठेवायची, त्यानंतरच ही भाजी बनवायला घ्यायची. त्यामुळे आपल्याला पाणी टाकायची गरज लागत नाही. आणि मस्त अशी ही सुकी भाजी रेडी झालेली आहे. ही चपातीबरोबर खा किंवा भाकरीबरोबर खा, खूप टेस्टी लागते. कोणत्याही भाकरीबरोबर ही छानच लागते. तर आता हे पुन्हा एकदा मी चांगलं व्यवस्थित एकदा सगळं मिक्स करून घेते असं. आणि आपली ही भाजी रेडी झाली आहे. मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते. तर ही बघा, मस्त अशी सर्व केली आहे, वरतून कोथिंबीर ठेवली आहे आणि या पद्धतीने आपली भाजी झाली आहे. दिसते की नाही एक नंबर, आणि खायलासुद्धा एक नंबरच लागते. तर अशा पद्धतीने लवकरात लवकर घ्या बनवायला आणि कमेंट करून सांगा की कशी टेस्टी बनते की नाही. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.